पाऊल टाकलं ते कर्तव्यासाठी, दिलेला शब्द सत्य करण्यासाठी. जोपर्यंत सत्य होत नाही तोपर्यंत ही माया माघार घेणार नाही.
मायेतून टाकलेलं पाऊल हे अयोग्य होय. योग्य रीतीने चाल, निश्चितच तुला तुझा मार्ग सापडेल.
मार्ग माझा योग्यच आहे, तो कसा पूर्ण करावा तो मायेला माहीत आहे.
मग ज्यावेळी तुझ्यावर तुझी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी तू केव्हाही पूर्ण करू शकत नाहीस.
पूर्ण केल्याविना माघार घेणारी माया नव्हे.
मग हे तुझ्या मनातील भाविक कल्पना आहे आणि त्याच भाविक कल्पनेच्या वातावरणात आज तू होत आहेस.
पण या ठिकाणी आले कर्तव्य घेऊन आले, ते कर्तव्य पूर्ण केल्याविना माया माघार घेणार आहे.
मग जीवनात मग जीवनात
वाट्याच्या प्रसंगाला धैर्याने तोंड दिला विना ही माया स्वस्थ बसणार नाही.
मग मग जीवनात तुला संधी देत आहे, त्या संधीचा तू फायदा घे आणि तू चालते हो.
अरे संधी कुणाला द्यावी? एखाद्या भ्याड व्यक्तीला दे, माझ्यासारखा शूर मायला देऊ नको.
मग पाहूया तुझे पराक्रम या दत्तराच्या बघेल लावतो तुझ्या वर्गात पाहण्यासाठी. हा दत्तरा तुझ्या लक्षात ठेव.
पापिया कंसा नेहमी साधन. पापिया कंसा, पापिया कंसा, पापिया कंसा, पापिया कंसा,
धर्म की अधर्म, अधर्म, धर्म की अधर्म, सांग विधात्या मला. आहा, धर्म की अधर्म, सांग विधात्या मला. आहा, पापिया कांशा पूर्ण कराया, पापिया कांशा, पापिया कांशा, पापिया कांशा पूर्ण कराया. माया ही टपली, माया ही टपली, सांग विधात्या मला, विधात्या. आहा
काय करतेस?
काय वाटलं?
काय?
वाटलं काय तुला?
हे काय वाटलं तुला?
सगळीच दादागिरी तुझी, सगळीच दादागिरी.
दादागिरी.
आणि मावशी, मावशी, आता पुढे पुढे धावशील, काय करेल कळणार सुद्धा नाही.
कळलं?
हम्म?
कळलं तुला?
कळलं नाही, तुला सांगते.
ही आता मला मावशी का म्हणते मला माहिती आहे. अरे, माझ्यासारखी हिची आई होती म्हणून आता मला ही मावशी म्हणते.
नाही, तुझ्यासारखी असणार नाही. ए बाई.
ए बाई.
बाई.
ए बाई.
अति करू नकोस घाई, नाहीतर वर जाशील वर.
वर जाणारे मी नव्हे.
आणि तुला काय वाटलं?
काय वाटलं?
काय वाटलं?
ए, काय वाटलं?
नाही, तुला विचारते.
मला विचार.
काय वाटलं? ज्याच्यावर तीन तीन किती?
तीन तीन.
3 वर्ष प्रेम केलं त्याला सहज तुला देऊ हा?
3 वर्ष प्रेम करता?
काय वाटलं तुला?
वा.
काय वाटलं काय?